कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात श्रीकांत मोरे म्हणाले, वैभव जोशी यांच्या कविता अतिशय दर्जेदार असून रसिकांना एका ठिकाणी खिळवून ठेवण्याची ताकद त्यांच्या लेखणीत आहे. ते सोलापूरचे मूळ रहिवासी असून आमच्यासाठी ते अभिमानाचे वैभव आहेत. यावेळी मनोरमा मल्टीस्टेटच्या चेअरमन शोभा मोरे यांनी प्रास्ताविक केले. कार्याध्यक्ष अस्मिताताई गायकवाड यांनी मनोरमा परिवाराच्या कार्याचा आढावा सादर केला. सीईओ शिल्पा कुलकर्णी यांनी स्वागत केले. कार्यक्रमास संचालक गजेंद्र साळुंखे, मॅनेजर नीलकंठ करंडे, वसुली अधिकारी रुपाली काळंगे, ॲडव्होकेट दीपा भोसले, सोमनाथ पाटील, सुनील पाटील यांच्यासह बँकेचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या इमारतीमध्ये ज्यांचे ज्यांचे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही व्हायब्रेशन जे म्हटलं ना ते सत्य वस्तुस्थिती आहे. आम्हाला जे लोक येतात ते त्यांच्या सद्भावना, त्यांचे विचार घेऊन येतात आणि मग इथले भिंतीवरती कोरले जातात आणि त्यामुळं मग आम्हाला सातत्याने त्याची आठवण येत राहते की इथं कोण कोण येऊन गेलं.
वा वा.
आणि ही जी आपली घरची संस्कृती आहे तर त्या घरच्या संस्कृतीप्रमाणे आम्ही या व्यवसायाच्या संस्कृतीला जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यवसाय हा व्यवसाय त्या ठिकाणी आहे, परंतु माणूस म्हणून माणसाला जी वागणूक द्यायची तर ते आमचं ब्रीद वाक्य नेहमी असंच आहे की सन्मानाने कर्जाची वसुली. पहिलं वाक्य सन्मान आहे, सन्मानाने कर्जाची वसुली. कारण आमच्याकडे एक बँकिंगमध्ये कसं आहे की वसुली म्हणले की काहीतरी मग लगेच त्याचा दंडोकार अमुक तमुक हेडमास्तर, तर तशी भूमिका आमच्याकडे आम्ही ठेवलेली नाही. आपण जी वाटचाल या ठिकाणी सोलापुरातून केलेली आहे, आज संपूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवरती आज एकदा गुगलला नाव आलं आणि एकदा याच्यामध्ये नुसतं वैभव टाकलं तरी भराभर भराभर सगळी इन्फॉर्मेशन यायला सुरू होते. आणि हे आपला अभिमानाने म्हणून भरून येतो की अरे बाबा आपला सोलापूरचा कोणीतरी आहे आणि आपल्याकडचा एक माणूस आज पुणा असो मुंबई असो या क्षेत्रामध्ये आणि विशेषतः या साहित्य संगीत याच्यामध्ये एक मोनोपोली आहे, त्याच्यामध्ये स्थिरावतो, ही काही साधी गोष्ट नाही आहे.
मी अ, सरांना ओळखतो ते माझ्या अ, जिजाजींकडनं, भाऊजींचे मित्र आहेत ते माझ्या. अ, पण तिथे ज्या गाठीभेटी पडलेल्या असतात त्याच्यावरनं माणूस किती मोठा आहे याचा अंदाज येत नाही. अ, तुम्हाला एखाद्या झाडाची सावली किती मोठी पडते हे बघण्यासाठी त्या झाडाच्या खाली यावं लागतं. त्यामुळे तसं आज मी इथे या संस्थेत आलेलो आहे.
छान.
आणि अं, अ, म्हणजे व्यवहार तर सगळेजण करतात, आपण अ, सगळेजण आपापलं काम करत असतो, बिझनेस करत असतो, परंतु इथे आल्यापासून ज्या पद्धतीने हल्ली ज्याला एक वाईब्स मिळणं असं म्हणतात किंवा जी ऊर्जा मला जाणवते आहे तुम्हा सगळ्यांच्या एकत्र असण्यामध्ये आणि लहान मोठ्या संवादांमधनं सुद्धा तुम्हाला जी चुणूक जाणवते, जी झलक जाणवते, ती खूपच अ, मनाला भावणारी आहे. मला एन पी ए वगैरे अ, जास्त कळत नाही, परंतु अ, माणसा माणसांच्या संबंधांमध्ये एवढी थकबाकी वाढत चाललेली असताना आणि एकमेकांचं देणं घेणं राहत असताना माणुसकीचं, एकीकडे अशा पद्धतीने बँकांचे व्यवहार करायचे आणि मान ताठ ठेवून या पद्धतीने काम करायचे, ही खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे.
<laughs> क्या बात है!
मी.